जेवणाचा डब्बा घेतलाय. ही बाकीची सगळी येतात. कुठली हो आपली? अरे रे रे रे, पाऊस आला.
तिकडे ओरडतात.
पाऊस आया तरी भी चालेल, पण लेकिन बोट में ही खाना खाने का है.
हे बोटिंग आहे, 48 तासाचं बोटिंग आहे.
जॅकेट झालं.
तिथं वल्लय तीस पप्पा.
कुठे?
पुसावं लागेल.
नाही काय?
आणि आता तुमचं ते ही काढून ठेवलेलं तिथनं बी वलच परत ना. ए, बॅलन्स पकडा.
सममापात बसा.
एक इकडून एक तिकडून बस.
असंच बसून.
ही बुफे पद्धत आहे आता.
आहेत की त्यात आहेत आणखी.
आणि हे बांधले, आपल्याला काहीच नाही बघायला भेटणार.
काय नाही नाही, आहे ना वर करायची.
वर येतं करायची सिस्टम अवेलेबल.
जॅकेट घाला, जॅकेट कंपल्सरी आहे. ते का ते हे समुद्रात गाण्याला असलं बांधाय पाहिजे होतं, म्हणजे डोक्याचा ताप गेला ना.
हाय की तिथं बी हे इंजन आहे तिथं.
नाही नाही, जी आता हिथं जेवता येईल ना, तिकडं कसं?
इथं कसं आपलं वाटते वाटते नीट बरोबर.
बॅलन्स पकडून बसा, एकाच कडेला नका बसू.
राहू दे आता, काय बोललं मी आता काय?
हा, काय नाही आता.
येणं.
तुम्हाला डब्यात घ्या, डब्यात. डब्यात घ्या, डब्यात आणि आम्हाला टोपणात द्या. तिथं पाय लावशील नका.
पाणी कुठं येतं बघितलं का वर का? त्याच्यावरती गाव आहे. जाधव.
तू भात खाती ना? तुला आवडतो ना भात? ते भाताचं झाड आहे.
देवांशी.
इकडं आणा, इकडे चहा.
हा.
पण आता मुलगी
हा, नवरा जेवण तिकडं.
दवारा नाही सापडणार तुम्हाला आता एवढा.
आता इथं ताट व्हायला सातारामध्ये.
ताई, तुम्ही चहा नाही घेतला? हाफ घ्यायचा का?
गोटम कमरा हात देऊ देऊ गायला आला असं. आणि आता इथं कवा म्हणलं म्हणेन तर.
काय काय विचार नाही तर चला आपलं त्या दिवशी घेतलं सावंतवाडा.
बर.
चहा घ्यायचा का थोडासा कोणाला? तुला तू मस्त पाव खाते ना, देऊ का त्या थोडासा चहा?
बघू.
इकडं ती बिस्किट खाते, एवढा नाही लागणार.
आता आम्ही आहे सातारमध्ये. आता वाजले संध्याकाळचे 8.
देते बाळा.
पते पतीला चिकन लागतं, मटन नाही जात.
मटन येतो भाऊ.
दोन्ही पोरत असले. मैत्रिणींनो, शुभरात्री सगळ्यांना. आणि हे मी टोपलं घेतलं या. आणि माझ्या बऱ्याचशा ताईसाहेब मला ना पहिलं मी आणलं होतं ना, ते तुम्ही मला सगळे विचारायचं, अक्का तू कुठून घेतलेलं ग? तर मी ती पहिलं आणलं होतं अलिबागवरनं येताना. कुठे घेतलं होतं मला आठवत नाही. पण आता हे जे टोपलं घेते ना, ती घेते मी फलटण निरा रोड. ही कुठलं गाव आहे? लोणंदमध्ये घेतलंय. ही लोणंदमध्ये ना, लोणंदमध्ये घेतलंय हा.
हा, लोण. पवार, बाळासाहेब पवारांच्या.
काय म्हणताय?
बाळासाहेब पवार या बाई.
हा, बाळासाहेब पवार त्यांच्या. तर लोणंद, ह्या निरा लोणंद रोडवरनं तुम्ही कधी आला ना, तर डाव्या साईडला आहे बघा त्यांचं. मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते.
बांगडेवालीच्या दुकानाच्या शेजारी.
हा, आणि छकुलीने एक घेतलं. छकुलीचे तर माझ्या तोंडात, माझी मावस बहीण आहे, ही सख्खी मावस बहीण आहे, बारामतीत असते ती. तुझं घेतलेलं दाखव. हा, आणि नाजूक नाजूक बी आहेत, तुम्हाला दाखवते मी. हो का दिदे, ही अशी नाजूक नाजूक, पण आपल्याला एवढं बास का बघ हातात घेऊन. ते लय नाजूक.
घेऊन ठेव ना एक.
आ
एक घेऊन ठेव ना.
कशाला एवढीस बाळा? तुला तुझ्या ह्याच्या टायमाला परत न घेऊ आपण. धर.
ए बाई,
असलं पाहिजे का?
अहो बाय आहे हो की.
माणसं कन्फ्युज होतील.
फुलाला वगैरे.
फुलाला काय वय, फुलच लागत नाही.
हे देऊ का डिझाईन?
ते कशाला लागतं मंडई? अच्छा, मंडई.
ह्याच्यातलं छोट पण आहे.
हो का, ही पण असतं मैत्रिणींना फुलं वगैरे ठेवाय ना, पण नाही लागत आव.
ही साईज छोटी पण आहे.
ही अशी टोपली इथं. हा, इकडं अशी कोंबड्यांची डुरकुली, कांदा ठेवायला.
कांदा ठेवायला आहे.
कोंबड्याची फुले.
ही बघ ना, ही कशासाठी आहे? हे कशासाठी लागतं?
ते फ्रूट जाळी, फळं ठेवायची जाळी.
फ्रूट फळं ठेवायची जाळी डायनिंग टेबलवर.
त्या ह्याच्यावर छान आहे यार, डायनिंग टेबलवर.
हा, ही कितीला असती?
ती 130 रुपये.
130 रुपयाला आहे मैत्रिणींनो ही. आणि टोपलं घेतलं या 200 किती? 230 रुपये.
230.
230 ला आहे, पण त्या तुम्ही या, तुम्हाला जमवून देते ना, असू द्या. ही एक घेतलं मी <laughs> आणि ते एक इकडं, आणि टोपलं पण दिली ही दोन त्यांनी. आणि ही एक घेतलं आम्हाला, ही ना 500 रुपयात तीन दिलं. हो का, 200-200 रुपयाला टोपली दिली आणि ही दिलं. तुम्ही पण नक्की या, माझ्या ताईसाहेबांना ज्यांना घ्यायचंय ना त्यांनी नक्की या. कवळं बांधायसाठी आहे, जो झाप इथं लय लय काय काय आहे. आणि ही तर किती नाजूक आहे बघा की, खेकडे धरायचं आहे.
खेकडे धरायचं पण आहे.
हो का, ही तर किती नाजूक आहे बघा. हो का, वर घे ग हात असा.
ते छोटे बादल्या पण छान आहेत.
संध्याकाळचे 11 वाजले तर ते आम्ही इथं आलो या. अजून किती गर्दी आहे, अजून 40-45 माणसं जेवायचे राहिले तर इथं. आणि हो का गर्दी तुम्हाला दाखवते मी पुढच्या कॅमेऱ्याने थोडीशी.
11 वाजून 9 मिनिट.
रात्रीच्या 11 वाजून 9 मिनिटं झाले तर इथं. 24 तारीख आहे आज, संडे. आणि गर्दी आज किती? आम्ही
टोटल 19.
19, हा आज 19 बेत आहे. आम्ही नव्हतो इथं. तर चला तुम्हाला गर्दी दाखवते. इकडं पहिले अजून ही चाललंय इकडं. काय म्हणताय मग आज?
ओके मध्ये अजून एक आहे, अजून.
<laughs> एक आहे का अजून?
हा, अजून एक आहे.
11 वाजले तर रात्रीच्या, आणि इथं अजून ताटच करायची चालले तर इथं. हे अशी बघू शकता. आणि इकडं बायका भाकरी करतात इथे. ह्या अशा बिचाऱ्या ग दमून गेले असते ना आज. कंटाळा आला ना आज? <laughs> असू दे आजच्या दिवस. आणि इकडं सगळी ही अशी माणसं इथे अजून तुम्हाला दाखवते. हे अशी. काय म्हणतोय मग?
काय नाही, रात्रीच्या आता वाजले आता 11 वाजून 10 मिनिट झाले.
<laughs> दमलाय आज. आणि अजून किती माणसं जेवायची बाकी इथं?
अजून 40-50 आहे.
40-50 माणसं. अजून गाड्या येतात इथेच.
या आहे पण सगळं ओके करू, टेन्शन कमी पडायचं नाही ठरवलंय.
हा, यस. तर ही अशी गर्दी तुम्हाला अजून दाखवते मी, चला. एवढी माणसं जेवायच्यात इथे अजून.
काय म्हणताय तुम्ही? इथं कंपनीत जा, कंपनीत ना आलाय का? कुठली कंपनी आपली?
काही आमची सगळी गँग.
गोटम दादाला ओळखता ना?
नॉनव्हेज काय?
व्हेज खाता का नॉन व्हेज?
Non veg, non veg.
आम्ही सातारला गेलतो, मग ह्यांना नॉन व्हेज खायचं होतं ना, मग येताना
तुम्हाला उशिरा झाला.
उशीर झाला यायला.
हा, मग जेवण पण जरा उशिरा.
हा, कुठली कंपनी तुमची?
RK.
हा हा हा, बर बर, असू द्या. इकडं बसलं ते सगळी कंपनीतली आलेली, ही आमची टीम आहे सगळी. प्रिया कोण? सचिन भाऊजी आलेत की? हा हा हा. आज त्यांनी उद्घाटन केलं जेवणाचं देश पप्पांनी. होय, असू द्या मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कालचा आहे पण आज येतोय, म्हणजे रविवारचा व्हिडिओ आहे. कधी येतोय मला माहित नाही. सोमवारी आला तर मला शिव्या देऊ नका, <laughs> समजून घ्या. काय म्हणतो, जाऊ का आता? हा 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 हा
तिकडे दोन हा. अक्का गेलती फिरायला, आता आली या.
हा
आता बंद झालंय हॉटेल, सगळे येण झालं, बरेच जणाला घेऊन आलं ध्यान.
हा. पण आलो का नाही तिकडून?
आले आले आले, तिकडून आली, बरीच लय गर्दी झालती आणि एकदम खटाखट टकाटक मध्ये झालं आपलं. ओके, तुला माहिती आहे का?
आणि नक्की या सगळेजण, सगळे या.
येते येते.
Thank you, bye bye, tata.
Okay, bye bye, tata.